श्री स्वामी समर्थ. आजच्या व्लॉगमध्ये काहीतरी नवीन असं मला सुचवायचं होतं आणि आत्ता सध्या तर वातावरण थोडंसं निवळलं आहे, पाऊस कमी झालेला आहे, तरी पण इतरांचे व्हिडिओ रील्स बघून असं वाटतं कुठेतरी छान वातावरणात जिथे धुकं आहे असे बरेचसे व्हिडिओ सारखे फिरत असतात आणि ते बघून मुलांचा हट्ट चालू होता की आपणही जाऊयात वगैरे. तर आज आम्ही म्हणजे माझी मुलं आणि स्वीटी येते आमच्यासोबत आणि आरव आहे. आरव सकाळी क्रिकेट खेळायला गेला होता, त्याच्यामुळे त्याची झोप चालू आहे. मस्त आराम करत आहे आरव आणि त्याची इच्छा होती यायची, पण त्याच्या दीदीने ऐकलं नाही, त्याला जबरदस्तीने घेऊन आली आणि तो लाजत आहे फारच, हो की नाही? त्याला व्हिडिओमध्ये आवडत नसतं आल्याला आणि त्याला फोटोग्राफी आवडत नाही नेहमीप्रमाणेच. तर आम्ही आत्ता चाललो आहोत टायगर पॉईंटला, लोणावळ्याच्या इथे, अगदी दुसरं महाबळेश्वरच तिथे. तर म्हटलं चला, म्हणजे अगदी जवळच आहे आणि संध्याकाळी रिटर्न येणं होईल, त्यामुळे आम्ही आज तिकडे व्हिजिटला चाललो आहोत आणि थोडंसं म्हटलं एन्जॉय करावं, फिरावं. हाय गाईज, आम्ही तळेगावला फायनली पोहोचलो आणि आता स्वीटी जस्ट आली आहे. आता आम्ही निघालो आहोत. ही आहे स्वीटी उर्फ प्रियंका दळवी आणि ही आमची कन्या, कन्यारत्न ग. आणि बघा ना, आज असं प्लॅन केलं होतं की शनिवार रविवार एवढी गर्दी असते, म्हटलं 4 ते 5 तास आपण लाईनीमध्ये थांबू नाही शकत, म्हणून आजचा प्लॅन केलं होतं की ऑड डेला जायचं, म्हणून फ्रायडेचा प्लॅन केला, पण पाऊसच नाही आहे. माहीत नाही आता तिथे आम्ही जेव्हा पोहोचू, आपण टायगर पॉईंटला जाणार आहे ना? टायगर पॉईंटला गेल्यावर बघू आता तिथला क्लायमेट कसं आहे. म्हणजे पाऊस पडला तरच छान वाटतं भिजायला आणि क्लायमेट पण तेवढं छान वाटत असतं. आता थोडंसं ऊन पडलं आहे, पण थोडासा तरी पाऊस पडावा तरच आमचं येणं सक्सेसफुल होईल आणि आमची आजची ट्रिप सक्सेस होईल. हो ना प्रियंका? खूप ट्रॅफिक आहे. मला असं वाटलं होतं की फक्त सॅटर्डे संडे असेल, पण आम्ही आज फ्रायडेला येऊन सुद्धा लोणावळ्यामध्ये पोहोचलो आहोत आणि भरपूर ट्रॅफिक आहे आणि थोड्याच वेळात आम्ही टायगर पॉईंटला पोहोचू. आम्ही फायनली पवना डॅमच्या इथे पोहोचलो आहोत आणि हा पवना डॅम आहे. फायनली आम्ही इथे पोहोचलो आहोत, पण आमचं बॅडला पाऊस नाही आहे आणि थोडंसं म्हणजे झाकळून आलं आहे, पण माहीत नाही आता किती वेळात पाऊस पडेल. थोडंसं वाटलं लोणावळ्यामध्ये, पण असं वाईट वाटलं की एवढं लांब येऊन आज पाऊस नाही, काहीच नाही आहे आणि ॲक्च्युली जरा पावसाच्या वेळेस यायला पाहिजे होतं. पण आज म्हणजे कालपासून तर पाऊस थोडासा कमी सुरू होता. ए नको, तो मोबाईल ओढेल. थोडंसं झाकळून आलं आहे, पण असा खूप सारा पाऊस नाही आहे आणि आता आम्ही टायगर पॉईंटला आलो आहे.
गर्दी भरपूर आहे. मंकी बघा कसे फिरतायत मस्त. ओ अरे तो उडी मारेल तुझ्या अंगावरती. सगळेजण त्याला खाऊ देत आहेत म्हणून तो सगळीकडे सैरावैरा फिरतोय. आम्ही पकोडे ऑर्डर केलेत, मॅगी ऑर्डर केली आहे, कारण इथे बाकी दुसरं रिसॉर्ट नाही आहे, फार लांब आहे आणि इथे असं म्हणजे घरगुती पद्धतीने सगळं मिळत आहे. ए आहे पण लांब आहे का स्वीटी?
हो हो.
हां.
मागचं पण रिसॉर्ट दाखवा.
<laughs> आरवचं असं म्हणणं आहे की मागचं रिसॉर्ट दाखवा आणि नाही, छानच आहे, टेस्ट खूप चांगली आहे,
मागचं पण रिसॉर्ट बघून घ्या. कुणाल खा ना.
टेस्ट चांगली आहे, असं काही नाही आहे, आम्हाला तरी आवडलं आहे. अगदी जिथे साधं असतं ना तिथेच चांगलं मिळतं आणि अगदी आपण भारी अगदी हॉटेल पाहून गेलं तर तिथे कसं मिळतं माहिती नाही. आम्ही पकोडे, मॅगी, स्वीटीने मॅगी ऑर्डर केली होती आणि मनूनी पण मॅगीच ऑर्डर केली होती, कारण त्यांचं बालपण अजून आहे मॅगी खायचं.
हा ट्राय नाही केलं कॉम्बिनेशन. तुला थांब कॉम्बिनेशन.
<laughs> अगं म्हणजे लहान मुलंच मॅगी खातात ना.
बरोबर बरोबर, बालपण आहे अजून.
हां, म्हणूनच म्हटलं अजून बालपण आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि ताईच्या व्लॉगला फॉलो करा तुम्ही.
<laughs> इतकी जोराची हवा सुटली आहे ना आणि आरव पण हलतोय. <laughs> आरव म्हणून आरव म्हणजे इथे बाजूला चेअर आणि टेबल आहे आमच्या बॅक साईडला, ते सुद्धा उडून जात आहेत. एवढी हवा आहे, म्हणजे वादळच आहे असं म्हणावं लागेल. आणि पाऊस तर काहीच नाही आहे, पण आता आमचं आजचं बॅड लक आहे असं म्हणावं लागेल, कारण आज काहीच काहीच पाऊस नव्हता. पावसाळी वातावरण झालंय पण माहित नाही पाऊस पडेल की नाही. आणि आताही झाकळून येतंय, पुन्हा ऊन पडतंय आणि अगदी वादळी वाऱ्यासारखी हवा सुटली आहे. आपण बसू शकत नाही, एवढी थंडी पण वाजती, हवा पण येते, ऊन पण येतं, असं मस्त क्लायमेट आहे इथे आणि भरपूर गर्दी आहे. आणि आमचा आता पोटोबा पण झाला आहे, आरवचा, मनूचा, माझा. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत, कारण पावसाळी वातावरण दिसतंय पण पाऊस पडत नाही आणि अंधार झाल्यावर पण थोडं खूप वादळच आहे. आम्ही आता टायगर पॉईंटच्या इथेच आहोत आणि किती सुंदर लोकेशन्स आणि मस्त वाटत आहे हे सगळं क्लायमेट. तिथे सुद्धा टायगर पॉईंट जाताना टायगर पॉईंटचाच पॉईंट लागतोय, तिथे पण भरपूर पार्किंग आणि गर्दी दिसतेय ही अशी.
तो बांधूच नको म्हणू, केसांचा गुंता बघ किती झाला असेल आता. मरू दे.
आई शप्पथ. काय रे मम्मा काय म्हणते बघ.
थंड वातावरण झालंय सगळं, पण पाऊस मात्र पडत नाही आहे. पडेल, कारण भरपूर पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे खूप अपेक्षा नाही आहे, कारण शेतकऱ्यांचं नुकसान पण झालं आहे पावसामुळे. त्यामुळे जेवढा पडला तो खूप झाला, जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये. फायनली आमची ट्रिप संपली आणि आम्ही आता रिटर्न घरी येत आहोत. आत्ता खंडाळ्यामध्ये आहोत, थोड्याच वेळात घरी पोहोचू. आणि खूप छान एक्सपिरियन्स आला आजच्या ट्रिपचा. उन्हात पाऊस आणि पावसात ऊन. हो ना.